ह्या निवडणुका फेर म्हणजे मोकळ्या वातावरणात हव्या ती जी अपेक्षा आहे त्याबद्दलची चिंतेची अवस्था आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे मला स्वतःला देवीची जी माहिती आहे त्यामुळं एक दोष दिसतं आहे की केजरीवालला अटक झाली त्याचा फराव उद्याला केजरीवालच्या शंभर टक्के जागा निवडून येते मागच्या निवडणुकीमध्ये तिथं ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आता अकरा बाजार लक्षात नाही ऐंशी का ब्याऐंशी आमदार असतात तिथं त्याच्या दोनच दादा फक्त भाजपच्या आल्या बाकी सगळ्या केजरीवालचे आल्या आता ही मागच्या अंची अवस्था होती आता केजरीवालला अटक केल्याच्या नंतर त्या सुद्धा येणार आहेत लोक केजरीवालच्या बाजूने करून देतील आणि ज्यांनी या सगळ्या कारवाई केल्या त्यांच्या ठळवळीत मुख्य मुख्यमंत्र्यांना अटक करणं सत्तेचा गैरवापर करणं निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या प्रकारचं दहशतीचं आता करणं या सगळ्या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो आणि लोकशाहीवर आलेले हे संकट आहे या देशातल्या लोकशाहीवर असता असलेल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन जे अनिवार्य झालं नाही ते अनिवाणीच्या काळामध्ये लोकांनी ज्या पद्धतीने आपली सामुदायिक शक्ती दाखवली तशी शक्ती ही या निवेदकीतसुद्धा दाखवावी आणि दाखवतील हा माझा विश्वास